मैत्रिणींनो चला तर मी आज ठेचा कसा बनवायचा दाखवणार आहे. बघा आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेलं आहे. इथं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे आपण बारीक करून घेऊया. तोपर्यंत इकडं आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण हे बारीक कांडून घेऊया. मस्तपैकी असं बारीक कांडून घ्यायचं याला. बघा आता हे सुद्धा अर्ध बोबडं बारीक झालेलं आहे. आता आपण ह्याच्या शेंगा ओतून ते बी कांडून घ्यायचं. आपण उकळीत कांडायचं आहे. मिक्सरमध्ये अजिबात कांडायचं नाही. उकळ आपल्या मिक्सरमध्ये टेस्ट लागत नाही. त्यामुळे आपण ह्याच्यात अर्ध बोबडा कांडून घेतलेला आहे. आता हे काढून घेऊया. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो ओतून घेऊया. आता चांगला ही होत त्याला हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडं मीठ टाकायचं लगेच विरघळता टोमॅटो. खूप छान असे लागते मैत्रिणींनो तुम्ही करून बघा एकदा. अगदी एकच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी खायला अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. खरंच छान आहे तुम्ही बनवून बघा एकदा. आता उन्हाळ्याचं काही खाऊ वाटत नाही तर हे नक्की करून बघा. बघा आपलं सगळं विरघळलेलं आहे टोमॅटो. आता आपण ह्याच्यात हे कांडलेलं अर्धबोबडं कांडलेलं मिरच्याचं ठेचा ह्याच्यात ॲड करून घेऊया. थोडंसं असं असं करायचं. बघा किती छान असं आपला ठेचा झालेला आहे. थोडं असं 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 करून घ्यायचं म्हणजे एक जीव करून घ्यायचा असं. खाली लागायला लागलेलं आहे त्यामुळे असं कर असं जरा पाच मिनिट ह्याला झाकून ठेवलं ना इतकं छान लागतं ना की बास किती सुगंध सुद्धा छान सुटलेला आहे ह्याचा. गरमागरम भाकर गरमागरम भाकर भात चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. बघा. खाण्यासाठी आपला तयार आहे मैत्रिणींनो. चला तुम्ही पण करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.